पुढच्या पंधरा वर्षामध्ये best mutual funds कोणते आहेत, असे चार म्युच्युअल फंड्स आम्ही सांगणार आहोत. सर्वोत्तम SIP plans. आता ह्या व्हिडिओला बघण्यासाठी तीन प्रकारचे लोक असणार आहेत. एक, जे म्युच्युअल फंड्समध्ये इन्व्हेस्ट करायचा विचार करतात. दुसरे म्हणजे ज्यांची SIP already चालू असेल, पण तरीही त्यांना त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये अजून फंड्स ॲड करायचे असतील. आणि तिसरे, त्यांची ऑलरेडी SIP चालू असेल, पण ते फक्त या व्हिडिओमध्ये हेच बघायला येणार आहेत की आम्ही ज्या फंड्समध्ये इन्व्हेस्ट केले त्या फंड्सचे नाव घेतात की नाही. यार, पण जर तुम्ही थर्ड कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला ह्या व्हिडिओचा एवढा फायदा होणार नाही. सो तुम्ही ज्या फंड्समध्ये इन्व्हेस्ट करताय, तुम्ही पेशन्सने त्या फंड्समध्ये इन्व्हेस्ट करत राहा. चांगल्या फंड्सपेक्षा जास्त इम्पॉर्टंट हे असतं की तुम्ही त्या फंड्समध्ये किती वेळासाठी इन्व्हेस्ट करून ठेवलेत. आणि जे बाकी दोन कॅटेगरीजचे लोक आहेत त्यांना आम्ही चार बेस्ट फंड सांगणार आहोत. आणि याचसोबत आम्ही हे पण सांगणार की त्या चार फंड्समध्ये तुम्ही ॲलोकेशन कसं करू शकता. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी एक डिस्क्लेमर की हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशनल पर्पजसाठी आहे आणि it should not be treated as investment advice. चला मग बघूया चार असे कोणते फंड्स आहेत. पहिला फंड असणार आहे लार्ज कॅप कॅटेगरीमधला, प्रायमरीली because mutual फंड्समधली ही सर्वात लेस रिस्की कॅटेगरी मानली जाते. आता मला चुकीचं नका समजूत, म्युच्युअल फंड स्वतःच खूप जास्त रिस्की असतं, स्पेशली इक्विटी फंड्स, बट त्यामधून पण रिलेटिव्हली लार्ज कॅपमध्ये सगळ्यात कमी रिस्क असते. सो लार्ज कॅप्स माझ्या अनुसार तुमच्या पोर्टफोलिओला स्टेबिलिटी देणार. सो या कॅटेगरीमध्ये दोन टाईपचे फंड्स आहेत, ॲक्टिव्ह फंड आणि पॅसिव्ह फंड्स. आणि मी या कॅटेगरीमध्ये एक पॅसिव्ह फंड म्हणजे की निफ्टी फिफ्टी इंडेक्स फंडमध्ये इन्व्हेस्ट करेन. आता जर तुम्ही प्रिव्हियस रिटर्न्सच्या बेसिसवर बघाल तर तुम्हाला कोणतेही इंडेक्स फंड्स टॉप फाईव्हच्या लिस्टमध्ये दिसणारच नाही. आता हा डेटा मागच्या पाच वर्षाच्या रिटर्न्सनुसार आहे. आता इथे जिकडे टॉप फंडमध्ये ट्वेंटी पॉईंट सेव्हन्टी एट पर्सेंटचा सी ए जी आर दिलाय, तिथेच तुम्ही बघाल तर इंडेक्स फंडने सोळा टक्क्याचा दिलाय. बट मी तरी पण इंडेक्स फंडलाच प्रेफर करणार. असं यामुळे because almost eighty to ninety percent of active mutual funds fail to beat index funds. आज आताच्या काळामध्ये निपॉन इंडिया टॉपमध्ये आहे, उद्या कोणी दुसरं असू शकतो आणि परवा कोणी दुसरं. असं पण होऊ शकतं की पाच वर्षानंतर पाहिलं तर निपॉन एकदम बॉटममध्ये असेल, बट इंडेक्स फंड तर टॉप टेन पर्सेंटेजमध्ये असणार म्हणजे असणार. म्हणूनच इन्स्टेड ऑफ गेसिंग की तो कोणता असा फंड आहे जो टॉप थ्रीमध्ये असणार आहे after ten years, I would simply add an index fund to my portfolio. आणि तसेही लार्ज कॅप फंड ॲड करण्याचं ऑब्जेक्टिव्हच स्टेबिलिटी आहे, तर इंडेक्स फंड ह्यासाठी परफेक्ट आहे. सो इंडेक्स फंड्समध्ये माझा पिक असेल U T I Nifty fifty index fund. This fund has an expense ratio of zero point two one percent, which is neither high or neither low, but it has one of the lowest tracking errors. ह्याचा अर्थ असा आहे की हा फंड निफ्टी फिफ्टीला एकदम परफेक्टली ट्रॅक करतो. नेक्स्ट मी सिलेक्ट करणार आहे मिड कॅप कॅटेगरीमधून. आता बघा, या कॅटेगरीमध्ये रिस्क तुमचा थोडा वाढतो. सो मिड कॅप असे कंपनीज आहेत जे फ्युचरमध्ये लार्ज कॅप होण्याचे पोटेन्शियल ठेवतात. लार्ज कॅपमध्ये fund selection was not that important, कारण ब्रॉडली सगळ्या फंडचे रिटर्न सिमिलरच होते.
बट मिड कॅप कॅटेगरीमध्ये फंड सिलेक्शन खूप जास्त इम्पॉर्टंट होऊन जातं. आता हा डेटा जो मी दाखवत आहे तो थोडा जुना आहे, बट फंडचे अनालिसिस अजूनही रिलेव्हंट आहेत. जर आपण परफॉर्मन्स वाईज बघायला गेलो तर दोन फंड्स आहेत. एक तर P G I M India आणि क्वांट मिड कॅप एकदम ब्राईट आणि वेगळेच शाईन करतायत आणि also they have managed to beat all the biggies like Axis म्हणा, कोटक म्हणा इत्यादी. पण आता ह्याच्या रिस्क पॅरामीटर्सकडे वळूया. शॉकिंगली पी जी I एमचा एक्सपेन्स रेशिओ पण खूप कमी आहे आणि क्वांटचा पण एक्सेप्टेबल रेंजमध्ये आहे. एस बी आय आणि निपॉनचा पण एक्सपेन्स रेशिओ जास्त आहे. अल्फामध्ये पण पी जी I am आणि क्वांट बाकी सगळ्या फंड्सला बीट करताय. बीटा आणि स्टँडर्ड डेव्हिएशनमध्ये क्वांट फंडचा पी जी I am पेक्षा कमी आहे. एक छोटीशी कन्सर्न आहे क्वांट फंड बरोबर, त्यांचा ए U M size आयडियलपेक्षा थोडं कमी आहे, but that is the reason why आमचा वोट जातो P G I M India mid cap. Next category of fund which I would like to add up in my portfolio is flexi cap funds. यार, ह्या कॅटेगरीचे फंड्स कोणत्याही कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करू शकतात, म्हणजे large cap, mid cap, small caps or even in the U S based companies. आता या फंड्सची जी फ्लेक्सिबिलिटी आहे ना, तीच त्यांना अलाव करते टू जनरेट सुपिरियर रिटर्न्स. आता ह्या कॅटेगरीच्या फंडला ॲड करण्यासाठी माझे दोन ऑब्जेक्टिव्ह आहेत. एक तर माझ्या पोर्टफोलिओला मला डायव्हर्सिफाय करायचं आहे आणि दुसरं म्हणजे मला थोडी ग्रोथ हवी आहे. माझ्या हिशोबाने in the next ten to fifteen years, apart from India, there is only one other country which could have a decent growth trajectory, and that's U S. So I would like to get some exposure to U S stocks also, just to capture U S stocks upside. Plus ह्याच्याने थोडा जिओग्राफिकल डायव्हर्सिफिकेशन पण ॲड होऊन जाईल. आता ह्या सगळ्या फॅक्टर्सला कन्सिडर करताना Parag Parikh Flexi Cap is my best bet. This is one of the most consistent funds for the past five to seven years. This fund invests almost thirty to thirty-five percent of its funds in U S stocks आणि बाकी उरलेले sixty five percentage in Indian stocks. And the last category जे मला माझ्या पोर्टफोलिओमध्ये ॲड करायचं असणार आहे ते आहेत स्मॉल कॅप फंड्स. आता या this is one of the most riskiest categories out there, पण जर तुम्ही या कॅटेगरीमध्ये एक डिसेंट फंड चूज केलात, so it could add wings to your portfolio. मागच्या काही वर्षांमध्ये या कॅटेगरीमध्ये एक जबरदस्त ग्रोथ दिसलेली आहे. मागच्या दहा वर्षांचं कम्पॅरिझन केलं तर हे टॉप परफॉर्मिंग फंड्स आहेत. आता ह्यापैकी क्वांट आणि I C I C I relatively थोडे छोटे आहेत, ज्यांचे A U M is around six thousand five hundred crore आणि बाकी सगळ्या फंड्सचा A U M is around ten thousand crore. सगळ्यांचा expense ratio is also around the same. So overall जर आपण बघायला गेलो तर स्मॉल कॅपच्या केसमध्ये ए यू एम जर पाच हजार करोडच्या वर असेल आणि एक्सपेन्स रेशिओ एक टक्क्याच्या कमी, तर ते एक्सेप्टेबल रेंजमध्ये मानलं जातं. आता आपण बघूया यांचे रिस्क पॅरामीटर्स, जिकडून पिक्चर थोडी क्लिअर दिसेल. आणि ऑल्सो या डेटामध्ये आम्ही स्टँडर्ड डेव्हिएशन आणि बीटाचा मागच्या दहा वर्षांचा डेटा दिला आहे, जेणेकरून आम्हाला यांची लॉंग टर्म रिस्क मॅनेज करण्याची एबिलिटी दिसून येईल. आणि बरेच फंड्स खूप ॲक्टिव्हली मॅनेज होत आहेत आणि त्यांचे एक पोर्टफोलिओ कॉन्स्टंटली चेंज होत आहेत, लाईक क्वांटम आहे, निपॉन आहे आणि I C I C I. While काही फंड मॅनेजर्स एक एक स्टॉकला पण बऱ्याच वेळासाठी ठेवत आहेत, खूप लवकर चेंज करत नाहीत, जसं की एस बी आय आहे, एच डी एफ सी आहे आणि कोटक आहे. ह्यात पण क्वांट बाकी सगळ्या फंड्सपेक्षा थोडं कमी वॉलेटाईल दिसतोय. निपॉन सगळ्यात जास्त वॉलेटाईल आहे. In fact Nippon small cap फंडमध्ये पण नंबर ऑफ स्टॉक सगळ्यात जास्त आहेत आणि बाकी फंड्स ऑलमोस्ट सेम आहेत. जर मी एक अग्रेसिव्ह इन्व्हेस्टर असेल तर I would either go with Nippon small cap or Quant small cap. पण जर मी एक मॉडरेट रिस्क टेकर असेल तर I would either go with S B I small cap or Kotak small cap. आता आपण बघूया की ह्या चार कॅटेगरीजमध्ये तुम्हाला किती टक्क्याने इन्व्हेस्ट केलं पाहिजे. आता यार तुमची ॲलोकेशन सिम्पली दोन गोष्टींवर डिपेंड करते. एक म्हणजे तुमची एज आणि दुसरं म्हणजे तुमची रिस्क ॲपेटाईट. आम्ही एक जेनेरिक चार्ट बनवला आहे for a moderate risk taker. For example, जर तुमचं वय असेल सव्वीस ते तीसच्या मध्ये तर तुमचं ॲलोकेशन असं असू शकतं, पंचवीस टक्के फ्लेक्सीमध्ये आणि तीस टक्के स्मॉल कॅपमध्ये. आता इथे मॅक्झिमम वेटेज स्मॉल कॅपला दिलाय because तुमची एज सगळ्यात कमी आहे. But this is a very generic and broad chart. असं असू शकतं की तुमच्या लाईफची सिच्युएशन काहीतरी वेगळी असेल, सो तुम्ही त्या हिशोबाने तुमचे ॲलोकेशन डिसाईड करू शकता. पण तरी तुम्ही हा चार्ट एक रेफरन्स सारखा वापरू शकता.